मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर शहर उन्हाळा असो वा पावसाळा कायम कोरडं असतं. जायकवाडी धरण भरलेलं असो, मृत साठ्यात शहरात 15 दिवस आड पाणी ठरलेलं. पाण्याची ही बोंब कायम आहे. याला कारण शहरातलं राजकारण. 25 वर्षांपासून पालिकेवर युतीची सत्ता राहिली आहे. आता प्रशासकाचा अनुभव शहरानं घेतला आहे, तरी पाण्याची बोंब कायम आहे. जे सत्तेत होते तेच आता पाणी द्या अशी बोंब ठोकतायत. महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्या की सारेच पक्ष मैदानात उतरतात. काय आहे संभाजीनगरचा पाणी प्रश्न? यामागचं राजकारण काय आहे? कोणता पक्ष याला जबाबदार आहे? समजून घेऊयात मिशन Politics च्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. छत्रपती संभाजीनगरची पहिली पाणी पुरवठा योजना 1975 मध्ये जायकवाडी धरणावरून नक्षत्रवाडीपर्यंत 39 किमी अंतरावर तयार करण्यात आली. सुरुवातीला 28 MLD क्षमतेची ही योजना होती. शहराचा विस्तार आणि लोकसंख्या वाढल्यानं 1984-85 मध्ये ही क्षमता 56 MLD करण्यात आली. मात्र शहराचा झपाट्यानं झालेला विस्तार लक्षात घेता 1991 मध्ये 100 MLD क्षमतेची नवीन योजना आखण्यात आली. ही योजना काही वर्षातच कालबाह्य ठरली आणि 2006 मध्ये समांतर पाणी पुरवठा योजनेची घोषणा झाली. 2006 मध्ये मंजूर झालेली समांतर योजना खासगी भागीदारीत देण्यात आली. या खासगीकरणाच्या जाचक अटींना नागरिक आणि काही पक्षांनी विरोध केला. त्यामुळे योजना रद्द करण्यात आली आणि तब्बल 10 वर्षांचा कालावधी वाया गेला. 2016-17 मध्ये केंद्र सरकारच्या अमृत योजनेतून 2740 कोटींची नवीन योजना मंजूर झाली. मात्र विविध तांत्रिक, प्रशासकीय आणि राजकीय कारणांमुळे ही योजना आजही पूर्णत्वास गेलेली नाही. परिणामी शहराचा पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. शहराच्या पाणी प्रश्नावर भाजप Shiv Sena युतीत असताना 1680 कोटींची पाणी योजना आखली गेली होती. मात्र दोन्ही पक्षातील मतभेद, सत्तांतर आणि राजकीय अस्थिरता यामुळे ही योजना पुढेच गेली नाही. नंतर महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर ही योजना रद्द करण्यात आली. अशा प्रकारे सत्तांतरानुसार योजना बदलत गेल्या, पण प्रत्यक्षात नागरिकांना पाणी काही मिळालं नाही. नवीन जलवाहिनी, जलशुद्धीकरण केंद्र यासारख्या मोठ्या कामांसाठी वारंवार मुदती वाढवण्यात आल्या. 2021 मध्ये वर्क ऑर्डर मिळाल्यानंतरही करोना, तांत्रिक अडचणीमुळे आणि राजकीय दबावामुळे काम वेळेत पूर्ण झालं नाही. 31 मार्चची मुदत हुकली, आता 30 एप्रिलची नवी मुदत दिली, पण पुन्हा मुदत वाढवावी लागेल असं प्रशासनातील सूत्र सांगतायत. हे सर्व राजकीय नेतृत्वाच्या ढिसाळ नियोजनामुळे घडलंय.
पाणी प्रश्नाच्या गंभीरतेवरून सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतात. शिवसेनेच्या नेत्यांनी Uddhav Thackeray यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात योजना रखडल्याचा आरोप केलाय, तर भाजपनं महाविकास आघाडी सरकारवर पाणी योजना थांबवल्याचा ठपका ठेवलाय. निवडणुकीच्या तोंडावर हे आरोप तापतात, पण प्रत्यक्षात कामं काही पुढे जात नाहीत. छत्रपती संभाजीनगरातील पाणी प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून गंभीर स्वरूप धारण करत आहे. पालिकेची निवडणूक जवळ आल्यानं या प्रश्नावर राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. जायकवाडीत साठा असूनही शहरातील पाणी प्रश्न न सोडवण्याचं पाप कुणी केलं? Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील Shiv Sena ठाकरे गट आणि माजी खासदार Chandrakant Khaire यांच्या नावे हे पाप जमा होतं. छत्रपती संभाजीनगर हे Marathwada चं मुख्य शहर, तरीही इथं 15-15 दिवस पाणी मिळत नाही. शहरातील नागरिकांना पाण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागतो. गेल्या काही दिवसांमध्ये शहराचा पाणी पुरवठा 2 दिवस बंद होता. परिणामी नागरिकांना टँकरवर अवलंबून राहावं लागलंय. टँकरची मागणी वाढली. टँकर बंद असल्यानं अनेक भागात पाण्याचा ठणठणाट निर्माण झाला. पाणी पुरवठा पुन्हा सुरू झाला असला तरी प्रत्येक भागात 3 दिवस उशिरानं पाणी मिळणार असल्याचं प्रशासनानं सांगितलंय. नेहमीचीच पाण्याची बोंब, त्यात ही आणखी एक भर. या गंभीर परिस्थितीसाठी सत्ताधारी पक्ष आणि विरोधक एकमेकांवर आरोप करतात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्टपणे सांगितलंय की संभाजीनगरकरांना पाणी न मिळण्याचं पाप Uddhav Thackeray यांचंच आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेनंच या प्रश्नाला जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केलाय. फडणवीस यांनी असंही म्हटलंय की नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करायला लावणारे Uddhav Thackeray आणि त्यांचाच पक्ष आहे. शिवसेनेच्या स्थानिक नेतृत्वाची देखील या प्रश्नात मोठी भूमिका आहे. माजी खासदार Chandrakant Khaire हे शिवसेनेचे जुने आणि प्रभावी नेते मानले जातात. त्यांनी संभाजीनगरमध्ये Shiv Sena वाढवली, 2 वेळा विधानसभेवर निवडून आले, असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. मात्र शहराच्या पाणी प्रश्नासंदर्भात स्थानिक पातळीवर प्रभावी उपाययोजना करण्यात ते अपयशी ठरले. Shiv Sena ठाकरे गटाच्या अंतर्गत वादामुळेही प्रश्न अधिक गुंतागुंतीचा झाला आहे. अलीकडेच Chandrakant Khaire आणि Ambadas Danve यांच्यातील वाद समोर आलाय. त्यामुळे पक्षाच्या एकजुटीवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. शहरातील पाणी टंचाईवर Shiv Sena ठाकरे गट आता आंदोलन करतय. मोर्चे काढले जात आहेत, घराघरात पत्रकं वाटली जात आहेत. 25 वर्ष महापालिकेत त्यांचीच सत्ता होती, त्यावेळी काय केलं? दीर्घकालीन उपाययोजना, जलसंपत्तीचं नियोजन, जायकवाडी धरणातील पाण्याचं समन्वयी वाटप, पाईपलाईनच्या समस्या, नॉन नेटवर्क झोनमध्ये पाणी पोहोचवण्याची व्यवस्था या बाबतीत त्यांच्याच काळात ठोस काम झालेलं दिसत नाही. भाजप किंवा इतर पक्ष काय आरोप करतायत ते बाजूला ठेवलं तरी Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेनं त्यांच्या स्थानिक नेत्यांनी 25 वर्ष सत्तेत असताना शहराच्या पाण्यासाठी काय केलं हे प्रश्न उपस्थित होतातच. राजकीय आरोप प्रत्यारोप, अंतर्गत वाद आणि व्यवस्थापनातील अपयश यामुळे छत्रपती संभाजीनगरातील पाणी प्रश्न अधिक गंभीर झालाय. Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेची जबाबदारी निश्चित केली जात असली तरी माजी खासदार Chandrakant Khaire यांचा या अपयशात मोठा वाटा असल्याचं अनेकांचं मत आहे. स्थानिक नेतृत्वानं वेळेत उपाययोजना केल्या असत्या तर आज ही परिस्थिती ओढावली नसती, असं नागरिकांचं म्हणणं आहे. एकंदरीत छत्रपती संभाजीनगरातील पाणी प्रश्न हा केवळ नैसर्गिक आपत्ती किंवा तांत्रिक अडचणींमुळे नाही, तर राजकीय इच्छाशक्ती, नियोजनाचा अभाव आणि स्थानिक नेतृत्वाच्या अपयशामुळे अधिक गंभीर झाला आहे. त्यामुळे भविष्यात या प्रश्नावर राजकारण न करता सर्वपक्षीय सहकार्यानं आणि प्रभावी धोरणानं उपाययोजना करणं अत्यावश्यक आहे. विरोधी पक्षनेते असताना Devendra Fadnavis यांनी मोठा हंडा मोर्चा काढला होता. आता ते सत्तेत आहेत. मागील 25 वर्षांपासून महायुतीची पालिकेवर सत्ता आहे, तरीही पाणी मिळालं नाही. त्यांनी शहराला उल्लू बनवलं, अशी प्रतिक्रिया संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी दिली आहे. स्वतः जलील 5 वर्ष खासदार होते. पाणी प्रश्नावर त्यांनी काय केलं याचं उत्तर त्यांच्याकडेही नाहीये. शहरातील काही प्रशासनातील अधिकारी आणि स्थानिक नेत्यांचा टँकर व्यवसायाशी संबंध असल्याचे आरोप नागरिकांनी केले आहेत. पाणी पुरवठा व्यवस्थित न केल्यानं टँकर व्यवसाय फोफावतो आणि त्यामुळे काहींना आर्थिक फायदा मिळतो. त्यामुळे पाणी पुरवठ्याच्या योजनांची अंमलबजावणी मुद्दाम लांबवली गेल्याचा आरोप केला जात आहे. तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी प्रशासनाला तातडीनं पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आदेश दिले. कंत्राटदारांच्या दिरंगाईवर कारवाईचे संकेत दिले, तरीही योजनांच्या कामात गती आली नाही. कंत्राटदारांच्या अकार्यक्षमतेवर राजकीय पातळीवर दबाव टाकला गेला नाही, त्यामुळे कामं रखडली. पाणी प्रश्नाची कारणमीमांसा पाहूयात. जुनी व मोडकळीला आलेली पाणी पुरवठा यंत्रणा. शहरातील पाणी पुरवठा यंत्रणा 50 वर्षांपूर्वीची असून ती कालबाह्य झाली आहे. वाढती लोकसंख्या, अनियंत्रित शहरीकरण आणि अपुरी यंत्रणा यामुळे पाणी पुरवठा अपुरा पडतो. रखडलेली नवी योजना. 2740 कोटींच्या नव्या योजनेचं काम रखडलेलं आहे. जलशुद्धीकरण केंद्राचं काम पूर्ण झालेलं नाही. तांत्रिक अडचणी, निविदा प्रक्रियेत दिरंगाई आणि राजकीय हस्तक्षेपामुळे ही योजना वेळेत पूर्ण झाली नाही. प्रशासनातील हलगर्जीपणा. महापालिका आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांची निष्क्रियता, नियोजनातील त्रुटी आणि वेळेवर निर्णय न घेणं यामुळे समस्या वाढली. काही अधिकारी आणि राजकीय नेत्यांचे टँकर व्यवसायात हितसंबंध असल्याचे आरोप आहेत. राजकीय हस्तक्षेप आणि स्वार्थ. पाणी पुरवठा योजनांमध्ये राजकीय हस्तक्षेप, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घेतलेले निर्णय आणि आरोप प्रत्यारोप यामुळे कामं रखडली. योजनांचं खासगीकरण, PPP model आणि त्यावरील वाद यामुळे नागरिकांचं नुकसान झालं. नैसर्गिक कारणं आणि हवामान बदल.
Marathwada तील वारंवार दुष्काळ, अपुरी पर्जन्यवृष्टी आणि जमिनीखालील पाण्याची पातळी घटणं यामुळे पाण्याचं स्रोत मर्यादित झाले आहेत. जायकवाडी धरणात पाणी उपलब्ध असलं तरी ते शहरापर्यंत पोहोचवण्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधा अपुरी पडलेली आहे. पाणी प्रश्नावरून शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजप यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. शिवसेनेनं पाणी पुरवठा सुधारण्यासाठी महिनाभराचं आंदोलन जाहीर केलंय. पाणी पुरवठ्यातील अपयशासाठी त्यांनी भाजपला जबाबदार धरलंय. तर दुसरीकडे भाजपनंही जल आक्रोश मोर्चा, हांडा मोर्चा अशी आंदोलनांचं आयोजन केलंय. विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी 2022 मध्ये आश्वासन दिलं होतं की भाजप सत्तेत आल्यास 6 महिन्यात दररोज पाणी मिळेल. मात्र प्रत्यक्षात परिस्थितीत फारसा बदल झालेला नाही. आता पुढे काय? पहिलं म्हणजे 2740 कोटींच्या नव्या योजनेचं काम तातडीनं पूर्ण करणं आवश्यक आहे. जलशुद्धीकरण केंद्र आणि पाईपलाईनचं काम वेळेत पूर्ण झालं पाहिजे. दुसरं म्हणजे जुनी आणि मोडकळीला आलेली पाईपलाईन, पंप हाऊस आणि जलवाहिन्या यांचं अद्ययावतीकरण करणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे पर्जन्य जल संचयन, पुनर्वापर आणि जलसंधारणावर भर देणं आवश्यक आहे. नागरिकांना पाणी बचतीचं प्रशिक्षण देणं आणि जनजागृती करणं गरजेचं आहे. राजकीय इच्छाशक्ती, प्रशासनातील पारदर्शकता आणि जबाबदारी निश्चित करणं आवश्यक आहे. योजनांमध्ये राजकीय हस्तक्षेप कमी करणं आणि नागरिकांच्या सहभागातून निर्णय घेणं गरजेचं आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येचा अंदाज घेऊन दीर्घकालीन पाणी पुरवठा योजना आखणं, जलस्रोतांचं विविधीकरण करणं आणि हवामान बदलाच्या दृष्टीनं उपाययोजना करणं आवश्यक आहे. एकूणच छत्रपती संभाजीनगरचा पाणी प्रश्न हा केवळ पाणी पुरवठ्याचा तांत्रिक किंवा नैसर्गिक प्रश्न नाही, तर तो राजकीय इच्छाशक्ती, प्रशासनातील पारदर्शकता आणि नागरिकांच्या सहभागाचा प्रश्न आहे. 2 दशकं उलटली तरीही पाणी प्रश्न सुटलेला नाही. दरवर्षी उन्हाळ्यात नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावीच लागते, आंदोलनं करावी लागतात आणि राजकारण तापतं. या समस्येचं मूळ राजकीय, प्रशासकीय आणि सामाजिक पातळीवर आहे. तात्पुरता उपाययोजनांपेक्षा दीर्घकालीन, शाश्वत आणि सर्वसमावेशक उपाययोजना हाच या समस्येचा खरा उपाय. राजकीय इच्छाशक्ती राहिलेली नाहीच, त्यामुळे नागरिकांनीच हा प्रश्न हाती घ्यायला हवाय. अन्यथा निवडणुका जवळ आल्या की पाणी प्रश्नावरून सुरू असलेलं राजकारण पाहणं एवढंच हाती राहणार आहे. या व्हिडिओवर आपलंही मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.